का करणार?
हां, पडतच नाही.
स्वामी समर्थाचा आशीर्वाद आहे. वाघ आहे माझा बिबळ्या.
त्याच्यावर पडतच नाही.
हा, उगं प्रोडक्ट दिन नाही.
हं.
काय होत नाही, पंधरा दिवस मजबूत येते.
आता झालंच त्याला सर. उद्याच गाव वाहून गेल्यावर कोथिंबीर कशाला राहणार?
उद्याचा दिवस कोण बघितला, आपला भरोसा नाही.
नाही नाही, पण असं होतच नाही, होतच नाही, येणारच नाही.
हा. हम्म.
आपला फायदाच व्हावा लागत.
नमस्कार.
नमस्कार.
आज आपण या ठिकाणी मातोळा या गावी शरद चंदनशिवे यांच्या शेतामध्ये आलेले आहोत.
नमस्कार सर.
त्यांनी आपल्या इंडिया ग्रोचे काही प्रोडक्ट्स कोथिंबिरी या पिकासाठी वापर केलेला आहे.
हम्म.
तर आ- आज आपण त्यांच्या या रिझल्टला घेऊन आज मातोळा या परिसरामध्ये आलेले आहोत. तर त्यांच्याच तोंडून आपण त्यांचा रिझल्ट्स इंडिया ग्रो प्रोडक्टचे कशा पद्धतीने या ठिकाणी आलेले आहेत या संदर्भामध्ये त्यांच्यासोबत अ, आपण चर्चा करणार आहोत. तर प्रथमतः मी चंदन शिवे सरांना विनंती करतो की त्यांनी आपली ओळख करून द्यावी व या अ, इंडिया ग्रो प्रोडक्टच्या संदर्भामध्ये थोडक्यात माहिती त्यांनी या ठिकाणी आपल्या सर्व शेतकरी बांधवांना सांगावं. नमस्कार सर.
नमस्कार सर.
आपलं नाव?
माझं नाव शरद शंकरराव चंदनशिवे, मातोळा, तालुका औसा, जिल्हा लातूर.
अच्छा. अच्छा, आपलं हे किती एकरचं फळ आहे सर?
माझा सर एक एकरचा फळ आहे.
हां, आणि काय लावलात तुम्ही इथं?
मी प सर पेर मी भुवास्त्र टाकलं आहे.
अच्छा.
एम आय स्प्रे, एम आय प्राऊड आणि
हां. हां.
बरोबर.
ग्रो मॅजिक या तिन्हीची फवारणी केलेली आहे सर.
अच्छा. हां.
हा, आणि आता नंतर दोन फवारण्या झाल्या त्या एम आय स्प्रेच्या, दोन फवारण्या झाल्या त्या आपल्या
हां. हं.
गुरु मॅजिक.
ग्रो मॅजिकच्या.
अच्छा, किती दिवसामध्ये?
हां, पंधरा दिवसात.
पंधरा दिवसामध्ये दोन फवारणी झाल्या.
हां हां.
अच्छा, मग आता हे तुम्ही जे काही फवारणी केलात त्या फवारणीच्या संदर्भामध्ये थोडक्यात सांगा की याचा रिझल्ट कशा पद्धतीने आला आहे?
पुन्हा उली.
सर, म मी जी कोथिंबीर पेरलो,
मॅक.
हं.
लोक मला शेतकरी पण हसत होते, उन्हाचं टेम्परेचर जास्त आहे, आता उन्हाळा आहे, मग त्याच्यामुळं कोथिंबीर तुमची येत नाही म्हणत होते.
हं. अच्छा. हं, हं. हं.
मग आमच्या भागवत सराच्या माध्यमातून मला त्यांनी माहिती दिली, कारण मलाही माहिती होती, पर कसं करावं.
हं. हं. हं.
मी सरकट गेलो, पुन्हा आपले अं, ह्यांच्या स अं, कोथिंबीरचं औषध सगळं विचारलो त्यांना.
हां.
त्यांनी सांगितले करू प्लॉट.
हं.
मग त्यांनी औषध दिल्यानंतर ह्या प्लॉट झाला आहे.
अच्छा.
आणि आता ही शेवटची जी उली फवारला सर मी, आज सकाळ स सकाळीच फवारणी झालेली.
अच्छा. हं, हं.
नंबर एक रिझल्ट आहे. कुठलीही कोथिंबीर मिडी नाही.
अच्छा, असल्या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये एवढं टेम्परेचर असताना सुद्धा कोथिंबीर चांगल्या पद्धतीनं आपल्या शेतामध्ये चमक मारते.
असल्या उन्हाळ्या हो हो सर,
बरोबर आहे. तर तुम्ही समाधानी आहात?
समाधानी आहो सर मी.
लोकांना सांगणार?
मी आता जी काय आपले प इंडिया ॲग्रो कंपनीचं जी मग प्रोडक्ट वापरलं आहे, प्रत्येक शेतकऱ्याला जाऊन माझ्या जी मी पद्धतीने जी फवारणी केला त्या पद्धतीने तुम्ही करा.
हं. हं. हं, हं.
त्याच्यात तुमच्या कंपनीचा काहीच काय नाही, सगळं संपूर्ण नंबर एक रिझल्ट आला.
ह्याच्यामुळं काय होतं हे माहीत आहे तुम्हाला?
ह्याच्यामुळं जमीन भूआस्त्रामुळे भुसभुशीत झाली आहे सर, आणि ही विषमुक्त बी झाली.
भुसभुशीत होते, विषमुक्त होते. हं.
हे फुटवा पण केला सर कोथिंबीरनं, हे फुटवा आहे, हां फुटवा झाला आहे.
अच्छा. हं, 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 हं. अच्छा, खूप सुंदर रिझल्ट आलेला आहे सर.
आणि सर चमक जास्त आहे की कोणताही जर शेतकरी बघितला काय पेरलंय म्हणाले इथं, ह्या एम आय स्प्रे आणि ग्रोमॅजिक जी जी फवारणी केली त्याच्यामुळं चम चम चमकले.
अच्छा. हं, हं. हं. अच्छा.
म्हणजे आपलं सेंद्रिय जी प्रोडक्ट आहे सध्या माझा कोथिंबीरसाठी नंबर एक प्रोडक्ट आहे, याला काही शंकाच नाही सर.
हं. अच्छा. साधारणतः किती अमाऊंट होईल सर या कोथिंबिरीची, काही अंदाज आपल्याला?
सर त्याचा मार्केटचा का अंदाज शेतकरी सर दोन लाखापर्यंत माझी अपेक्षा आहे.
तरी एक अंदाज. अच्छा, एक एकरमध्ये खर्च किती आला सर तुम्हाला?
या सर आतापर्यंत मला चाळीस हजार रुपये खर्च आला आहे.
चाळीस हजार.
हां, म्हणजे औषधाचं सोडून सर, औषधी दामे सगळं.
अच्छा, नाही नाही फक्त इंडिया ग्रोचा किती खर्च आला?
इंडिया अग्रोचं फक्त पाच हजार रुपये आला.
पाच हजार रुपयेमध्ये आज तुम्ही दोन लाखाच्या जवळपास पोहोचत आहे,
हो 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 हो
पाच ते म्हणलं सांगा.
बरोबर आहे.
हां
म्हणजे सर्वसाधारण जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना एक इन्कम, एक उत्पन्न मिळवण्याचं हे इंडिया ग्रो हे साधन शंभर टक्के लागू पडतं आणि हे जमीन विषमुक्त करणारे हे प्रोडक्ट आहेत, हे आपण मान्य करता, बरोबर आहे.
हो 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 सर.
तर याच पद्धतीनं तुम्ही तुमच्यापर्यंत हा रिझल्ट न ठेवता मॅक्झिमम शेतकरी बांधवाची जमीन कशी विषमुक्त होईल याकडे जर का आपण लक्ष दिलात तर त्यासाठी सुद्धा आम्ही सदैव तत्पर आहोत की तुम्हाला त्या गोष्टी माहिती देण्यासाठी आम्ही सदैव तुमच्यासोबत असू.
हां स
तर तुम्ही ह्या सर्व गोष्टी करणार सर?
हो, शंभर टक्के करणार.
Okay, thank you sir, thank you.
मला ह्या ह्याला प्रोत्साहन देणारे माझे सर, माझ्या दत्ता सर यांच्या टीममधून मी आहे.
हां. हं. हं, हं, हं.
पहिल्यांदा भागवत सर आणि गोपीनाथ मुंडे यांचा मला पूर्णपणे पाठिंबा आहे, त्याच्यामुळे ही मी प्लॉट हां गो गो गोपीनाथ गोरे सर यांचा पाठिंबा आहे.
हं. अच्छा, गोपीनाथ गोरे सर. गो अच्छा अच्छा,
ह्यांच्या आशीर्वादानं म्हणा किंवा सांगण्यानं म्हणा, एकूण एकाला बोलण्यानं म्हणा, ह्याच्यामुळे मी प्लॉटमध्ये शंभर टक्के यशस्वी झाला आहे. आता भाव नाही लागणं ती मार्केटवर आहे सर, त्याच्यामुळं तुझं इंडिया अग्रो जी प्रोडक्ट आहे आपल्याला शंभर टक्के रिझल्ट आलेला आहे.
बिलकुल बिलकुल. अच्छा अच्छा, रिझल्ट ओरिएंटेड प्रोडक्ट आहेत.
हो.
बघा मित्रांनो, आज जो काही हा प्लॉट आहे हा प्लॉट आहे ऊसाचं खोडवा काढलेला प्लॉट आहे आणि अशा प्लॉटमध्ये सहसा कोथिंबीर येणं शक्य नाही आहे असं शेतकरी बांधवाचं म्हणणं आहे. परंतु आपल्या शरद चंदन शिवे सरांनी या ठिकाणी रिस्क घेऊन खूप चांगल्या पद्धतीनं कोथिंबीरीचं उत्पादन घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी इंडिया ग्रो प्रोडक्टच्या माध्यमातून झालेला आहे. त्याबद्दल माझी सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की त्यांनी जास्तीत जास्त इंडिया ग्रोचा वापर आपल्या शेतामध्ये करावं व आपली जमीन विषमुक्त करून हे सुजलाम सुफलाम होण्याचा जो काही मार्ग आहे या मार्गावर चालण्याचा प्रयत्न करावा, हेच या ठिकाणी या व्हिडिओच्या संदर्भात मी तुम्हाला विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय मा लाईफस्टाईल, जय इंडिया ग्रो.